तर आपल्याला अशा पद्धतीनं म्हणजे हे तिघेजण एकमेकाच्या विरोधामध्ये जरी असले तरी हे सगळे सत्तेमध्ये एकत्र आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी कंबर कसलेली आहे. पण आपल्या पक्षाची परिस्थिती अशी आहे की आपल्या पक्षाची तयारी अजिबात नसते. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भीक मागितल्यासारखी आपण त्यांच्या पाठीमागे जातो आणि कुठं जागा सुटलेली आहे, कुणी सोडलेली आहे, काही पत्ता नाही आपला. म्हणून मी महाराष्ट्रामध्ये कुठे प्रचारासाठी गेलो नाही, तर जायचं कुठं? त्या ठिकाणी आपली तयारी असली पाहिजे. जर पंचवीस तीस पस्तीस ची नगरपालिका असेल तर दहा बारा नगरसेवक निवडून आणण्यासाठी मग तो बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, मराठा समाज असेल, माळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, आपली तयारी पाहिजे की आम्हाला इथं दहा बारा जागांवर लढायचं आहे. मित्र पक्षांनी जागा दिल्या नाही, जरी बीजेपीने जागा दिली नाही तर ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची ताकद आहे त्यांच्यासोबत युती करायची, ज्या ठिकाणी अजितदादा पवार यांची ताकद आहे ते त्यांच्यासोबत युती करायची. ते आपले मित्र पक्ष आहेत. आणि मी जर कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आपली युती जी आहे ती आपली युती महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षांसोबतच झाली पाहिजे. आपली युती काँग्रेस, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी किंवा काँग्रेस पक्ष यांच्यासोबत अजिबात करायची नाही. पण काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकत्र आलेले आहेत. कुठं बीजेपी त्यांच्यासोबत आहे, कुठं कोण कुठं गेलेलं आहे, काय झालेलं आहे, अजिबात काय कळायला मार्ग नाही.